राज्यात धनगर आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस वाढत चालला असल्याने धनगर समाज बांधव आक्रमक होताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये धनगर आरक्षणासाठी एका तरुणानं चिठ्ठी लिहून आत्महत्या केल्याची घटना समोर आली.
अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे अमर रहे.
रामेश्वर आमले रामेश्वर आमले रामेश्वर आमले आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
रामेश्वर अमले असं या तरुणाचं नाव असून धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी आत्महत्या करत असल्याचं त्यानं चिठ्ठीत नमूद केले. मात्र त्यांच्या आत्महत्यानंतर नातेवाईकांनी घाटी रुग्णालयात गर्दी केली असून मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय. शिवाय रामेश्वरचा मृतदेह पोलीस आयुक्त कार्यालयात किंवा जिल्हाधिकाऱ्यात घेऊन जाऊ असा इशारा देखील नातेवाईकांनी दिलाय.
बघा, रात्री एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. जे 4-5 दिवसापासून जे आमचा संभाजीनगर जात पडताळणी ऑफिसचं जे आंदोलन चालू आहे, शासनानं एक GR काढलेला आहे आदिवासी विभागाला की ह्या GR Dhangar आणि धनगर एकच आहे, ते धनगर जे सर्टिफिकेट आहे खिल्लारी कुटुंब असो अजून कोणी असो त्याचं रद्द करा म्हणून लगेच तात्काळ त्यांनी ती प्रतिक्रिया मागितली होती. परंतु तिथल्या ज्या आयुक्त आहे त्या मॅडम जात पडताळणी ऑफिसमधल्या ज्या मॅडम आहे त्या चलढकल करत आहे. आणि त्याच प्रकरणामुळं की आमचे रामेश्वर भाऊ आमले यांना वाटलं की आता आपलं काम काही होत नाही, आपल्याला काही STमध्ये जे आपल्याला सर्टिफिकेट पाहिजे ते भेटत नाही, त्यांनी निराश झाले, हताश झाले. कारण आता 4 दिवसापूर्वी जे रस्ता आंदोलन केलं होतं पडेगावला, त्या आंदोलनामध्ये सहभागी होते, प्रत्येक कार्यक्रमामध्ये समाजाच्या ते हिरीने सहभागी राहायचे. पण आणि त्यांनी जो टोकाचं पाऊल उचलला या सर्वात जास्त जबाबदार हे प्रशासन आहे. तर त्याला असं वाटलं की आता आपलं काही राहिलेलं नाही, आपला भविष्य, आपल्या मुलांचं भविष्य संपलेलं आहे, त्यामुळं त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. मी तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की लगेचच इथं कोणताही सक्षम अधिकारी असो त्यांनी इथं यावं. दुसरी गोष्ट, आमचे जे रामेश्वर भाऊ आमले यांचं बलिदान आम्ही व्यर्थ जाऊ देणार नाही. त्यांना लगेच तात्काळ इथं त्यांनी मदत करावी, त्यांना 1 कोटीचा चेक आणि त्यांच्या घरातलं जे व्यक्ती असेल त्यांना सरकारी नोकरी देण्यात यावी हे मी त्यांना मागणी करतो. आणि आता दखल घेतली नाही तर आम्ही त्यांचं पार्थिव शरीर एक तर आम्ही कलेक्टर ऑफिसला घेऊन जाऊ, नाही तर पोलीस आयुक्ताला घेऊन जाऊ. कोणीतरी सक्षम अधिकारी आला पाहिजे.
काल 12-12:30 वाजेच्या दरम्यान पडेगाव येथील रामेश्वर आमले यांनी धनगर आरक्षणासाठी आपलं बलिदान दिलंय आणि हे त्याचं बलिदान हे व्यर्थ हा समाज कधीही जाऊ देणार नाही. पण शासनाला माझं सांगणं आहे, तुम्ही अजून किती बलिदान घेणार आहेत? शासनाला पुन्हा एक सांगणं आहे, तुम्ही कधी GR काढणार आहेत? तुम्ही कधी धनगर समाजाला न्याय देणार आहेत? तुम्हाला अजून किती बलिदान पाहिजे हे तरी एकदा शासनाने स्पष्ट करावं. त्यासाठी भरपूर तरुण तयार आहेत, पण माझं तरुणांना सांगणं आहे, आपल्याला लढायचं आहे, लढायचं आहे आपल्याला, कारण आपल्याला ही लढून ही संविधानिक या रस्त्यावरची लढाई असो, ही लढाई आपल्याला लढायची आहे. टोकाचं पाऊल आपल्याला उचलायचं नाही.